हा बघा, हा कृष्ण आला, उशीर आला.
लादा.
लादा जबरदस्तीने बनवला असेल म्हणून ती लादा म्हणाली असेल. बरं, बट्टा करते सगळ्यात जास्त.
हां.
अरे वा, शाबास, करतायत गोष्टी आपल्याला. हा,
Parnika. Indo Scotch Global School.
Wow, किती छान. वा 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 वा. सगळेजणी आपल्याला आता सगळ्यांची नावं कळलेली आहेत, त्यांच्या शाळेची नावं सुद्धा कळलेली आहेत. आता आपण एक काम करूया, एक छोटंसं गाणं लावूया आणि मग त्याच्यावरती तुम्ही सगळेजण आम्हाला छान नाचून दाखवाल का? बास झालं, बास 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 बास.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.